रामाच्या मांसाहाराच्या विधानाबाबत आव्हाडांकडून खेद व्यक्त, पण वक्तव्यावर ठाम. पत्रकार परिषदेत जाहीर केले पुरावे. श्रीरामावर बोलणाऱ्या जितेंद्र आव्हाडांना अटक करा, राम कदमांची मागणी. तर भाजपचं अनेक ठिकाणी आंदोलन, साधू संतांकडूनही निषेध. सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याचं जरांगेंना दिलेलं आश्वासन सरकारनं पाळलं नाही. फडणवीसांनाही धनगरांच्या आरक्षणाचा विसर, sharad pawar आंची सरकारवर टीका. आम्हाला मुंबईत अडवल्यास चपला काढा, जरांगेंचं महिलांना आवाहन. तर भुजबळांनी धसका घेतला असून ते आता बोलणार नाहीत, जरांगेंचा टोला. 85 वय असलेल्यांनी फक्त आशीर्वाद आणि सल्ला देण्याचं काम करावं, नाव न घेता अजित पवारांचा शरद पवारांवर निशाणा. 2005 पूर्वी रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनचा लाभ मिळणार, राज्य मंत्रिमंडळात मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांना दिलासा. मुंबईतील अंगणवाडी सेविकांचं आंदोलन मागे, मात्र राज्यात आंदोलन सुरूच राहणार, लेखी आश्वासनाशिवाय माघार घेणार नसल्याची भूमिका. मोदी लोकार्पण करताना मी काय टाळ्या वाजवू का, नाराजी व्यक्त करत शंकराचार्य निश्चलानंदांची सोहळ्याला न जाण्याची घोषणा. आणि ईडी मला अटक करू शकते, अरविंद केजरीवालांनी व्यक्त केली भीती. केजरीवालांना अटक झाली तर आश्चर्य नको, शरद पवारांचं मत.